शिरढोणमध्ये जलवाहिनी बदलाचे काम सुरू, आमदार आवाडेंच्या हस्तक्षेपानंतर ग्रामस्थांचा सकारात्मक प्रतिसाद. शिरढोण येथे कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलाच्या कामास ग्रामस्थांच्या विरोधामुळे 2 दिवसांपासून खोळंबा झाला होता. मक्तेदारांकडून चुकीच्या पद्धतीने होणाऱ्या खुदाईमुळे ग्रामस्थांनी काम थांबविले होते. यासंदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी शिरढोण येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. आमदार आवाडे यांनी गावाला कोणतेही नुकसान होणार नाही, तसेच झाल्यास भरपाई आमदार निधीतून किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून दिली जाईल अशी ग्वाही दिली. त्यांच्या आश्वासनामुळे ग्रामस्थांनी सकारात्मक प्रतिसाद देत सहकार्य केले व रखडलेले काम पुन्हा सुरू झाले. याप्रसंगी सरपंच शर्मिला टाकोडे, उपसरपंच शिवानंद कोरबू, इचलकरंजी महानगरपालिकेचे अभियंता बाजी कांबळे, जयसिंगपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी चाचुर्डे, मक्तेदार मौला बागवान, विवेक कोरे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर कुंभार, शक्ती पाटील, रवी कांबळे, संभाजी कोळी, सागर भंडारे, प्रवीण दानोळे, नागेश कोळी, पोपट पुजारी, सुरेश सासने, शहाबुद्दीन टाकोडे, अरुण ऐनापुरे, शशिकांत चौधरी, उमेश ऐनापुरे, अशोक दानोळे, रामचंद्र आडगाणे, राजू शेख, अमीर शेख, सूरज खिलारे, शाहिद बानकर, बिरू हसपटे, गणपती कोळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.